अवकाळी पावसामुळे भात पिकांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून नुकसान भरपाई मिळण्याबाबत शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक यांचे शहापूर तहसीलदारांना निवेदन.
आवरे, कांबारे, चेरपोली, कवडा, तुते, अर्जुनली, पिंपळपाडा, काळेपाडा, सरलांबे, साजिवली, सावरशेत, खुटारी या सर्व गावातील शेतकरी यांच्या शिष्टमंडळासह तहसीलदार साहेबांची भेट घेतली.
अर्जुनली, सरलांबे.
कालच मी तहसीलदार साहेबांना फोन करून सांगितलं होतं की या ठिकाणी अवकाळी पावसामुळे भात शेताचं आणि पालेभाज्या पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. याचे त्वरित पंचनामे झाले पाहिजेत. शेतकऱ्यांना, तुमच्या मायबाप शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आत्ता हे सर्व शेतकरी आम्ही सर्व एकत्र जाऊन तहसीलदार साहेबांना भेटलो. त्यांनी तात्काळ पंचनामा करायचं आश्वासन दिले. आम्ही या संदर्भातलं जे निवेदन आहे ते निवेदन कलेक्टर साहेबांना मेल करणार आहोत, पालकमंत्री महोदयांना मेल करणार आहोत आणि संध्याकाळी जमल्यास कलेक्टर साहेबांची या संदर्भात भेट घेणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी विनंती केल्यानंतर भातसा धरणावाल्यांनी जर कॅनलचं पाणी एक तारखेला बंद केलं असतं तर सगळा भात बाहेर निघाला असता, परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि निसर्गाने झोडपलं. याची कुठेतरी वाच्यता होणे गरजेचं होतं. त्वरित शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी विनंती करतो.
वीस ते पंचवीस दिवस पाणी लेट सुटलं कालव्याला.